देवक काळजी रे टेक 8. गाडीत प्रिशाच्या रागानी शांतता पसरली. छबी मात्र गालात हसत होती अजून. आता इवान तिला कसं नवणार ह्या विचारांनी. सकाळची वेळ होती आणि गाडी भरधाव वेगाने धावत असल्याने लवकरच ते बेस कॅम्पला पोचले. ह्या पुढे आता गाडी जाणार नव्हती. इवान त्यामुळे गाडी पार्क करून येतो. अहेली अगदी खुश होती. कुठे आलोय आपण? प्रिशा सर्वत्र झाडी बघून विचारत होती. पहाट अजून झाली नव्हती, त्यामुळे ती जागा तशी विरान ओसाड अशी वाटत होती. इवान आला आणि त्यांना चला म्हणतो. प्रिशा त्याच्यापासून लांब लांब राहू लागते. इवान छबीला बघतो काही करना असं. छबी खट्याळपणे त्याला मी का मदत करू असं बघते. तो परत प्लीज म्हणतो हात जोडून. छबी अहेलीला बघते, तू इथला तो प्राचीन गड बघितलंस का? ती इवानला नजरेने इशायाने मी हिला घेऊन जाते असं बघते आणि अहेलीला आपल्या सोबत दुसरीकडे नेते. अहेली छबी सोबत जाते ते बघून प्रिशाला खरं मनात छान वाटले, पण इवान जसा केट सोबत वागत होता त्याचा राग अजून सोडायचा नव्हता. इवान तिच्या सोबत शांत चालत होता. तुला पाणी हवं का? काय पाणी? देवा, प्रिशानी मनातच स्वतःला शिव्या दिल्या. नाही, ती नाक मुरतच म्हणाली. इवान तिचं असं वागणं बघून गालात हसतो. तो बाटली काढून स्वतः पाणी पितो. लवकर लवकर चालायचं का? मला तो सूर्योदय मिस नाही करायचा. तर प्रिशाला कळले आहे आपण इथे का आलोत ते. अहेलीची तर किती आरडा ओरडा गोंधळ घालायचा. इवान मनात विचार करत होता, रोज होतो सूर्योदय, त्यात काय एवढं स्पेशल? इवान चिडून बोलून जातो आणि मग लगेच लक्षात येऊन तो मनात परत म्हणतो, देवा, तुम्हाला नाही म्हणायचं, तुम्ही तर स्पेशल आहातच, पण मी अहेलीला ओरडत आहे. सूर्यदेव हसतात, मला माहीत आहे प्रभू. इवान त्यांना म्हणतो, ते देवा, मला थोडा अजून वेळ लागणार आहे पॉइंटला पोचायला, तुम्हीला आज थोडं उशिरा उगवता येईल का देवा? सूर्यदेव परत हसतात, जशी आपली आज्ञा प्रभू. इवान स्वतःशी खुश झाला. तो तिच्या सोबत वेळ घालवायला मिळावा म्हणून अजूनच तारांबळ करतो. कधी ह्याच कारण तर ते कारण करत वेळ लावतो. शेवटी काही वेळात ते त्या पॉइंटवर पोचले जिथून सूर्योदय दिसणार होता.
ते पोचतात आणि काही क्षणातच सूर्याची पहिली किरण डोंगरमाळ्यावरून बाहेर पडताना दिसते. वाव! प्रिशानी आपल्या गळ्यातला कॅमेरा काढला आणि ती फोटो घेऊ लागली. त्या पहिल्या किरणेने आसमंत सोनेरी केलं. ती पटपट लेन्स बदलत फोटो क्लिक करत होती. तिची ती उत्सुकता इवान स्तब्ध राहून निहाळत होता. त्या जंगलमध्ये हळूहळू जसा जसा सूर्य वर येऊ लागला, झाडांची कवळी पान सोनेरी दिसू लागली. सोन्याचा प्रकाश सर्वत्र पसरला. इवानच्या मनात गाडीत सुरू होते तेच गाणे रेंगाळत होते. जितनी दफा देखू तुम्हें, धड़के जोरों से ऐसा तो कभी होता नहीं, मिलके गैरों से दूर जाना नहीं तुमको है कसम, खुद से ज्यादा तुम्हें चाहते है सनम. फोटो काढता काढता एका अँगलमध्ये इवान दिसला प्रिशाला. तिला असं निहाळताना बघत ते बघून ती आपली उत्सुकता आवरती घेते, कॅमेरा बंद करते. अरे काय झालं? ती काही नाही असे भाव आणते. इवाननी तिला आज जिथे आणलं होतं ती मनातून खूप खुश होती. इवानलाही माहीत होतं शेवटी देवी प्रकृती प्रकृतीच्या सानिध्यात होती आज, खुश तर असणार, पण मग तो विसरलेला राग परत कसा आणायचा? इवान ही वाट बघत होता प्रिशा काही बोलेल. प्रिशालाही काय बोलावं कळत नव्हतं. ती आपला कॅमेरा काढते आणि त्याच्यावर फोकस करते. अगदी परफेक्ट शॉट येत होता. इवानच्या मागून सूर्य आपली किरणे सर्वत्र पसरवत होती. त्याच्या बॉडीला एक सोनेरी ऑरा देत होते जणू. स्माईल. ती म्हणते तरी इवान स्माईल नाही करत. प्लीज. ती कॅमेऱ्यातून तोंड वर काढत त्याला बघत म्हणते. तसं इवान मनात म्हणतो, जशी आपली आज्ञा देवी, आणि गोंडस स्माईल करतो. फोटो क्लिक करत प्रिशा त्याच्याकडेन बघत म्हणते, you. काय? इवान मुदाम म्हणतो. ती त्याच्या डोळ्यात बघत म्हणते, खूप छान आहे इथे सर्व. सूर्यासोबत आता पक्षीही उठले होते. सर्वत्र पक्ष्यांचा किलकिलाट सुरू झाला होता. कोकिळा, चिमण्या, पोपट, कावळे सर्व एकमेकाला हाक मारून उठवत होते. एक दुसऱ्याला साथ देत सर्व वातावरण संगीतमय झालं होतं. सकाळ तर त्यांनी नेहमीच बघिली होती, पण आज ते जास्तीच खुश होते. त्यांची देवी प्रकृती आज त्यांच्या सोबत होती. एक दुसऱ्याला सांगत असतील ना, ए तू बघितलंस का आज कोण आलंय? देवी प्रकृती. ती बघ, ती बघ तिकडे. आज डोळे उघडल्यावर त्यांचेही डोळे धन्य झाले असतील ना. आणि आज तर एक पे एक फ्री. देवी प्रकृती सोबत अभू फ्री. तुम्ही मुद्दाम त्रास देताना मला, प्रिशानी आपला रोष व्यक्त केला.
ती तिथल्या काट्यावर बसते. मुद्दाम? त्रास कसला? इवान काही न समजल्यासारखे म्हणतो. प्रिशा आपल्या गळ्यातल्या कॅमेऱ्याला बघते. समोर एक सुंदर पोपटाची जोडी दिसते. ती लगेच फोकस करायला लागते. इवानला विचार करायला वेळ देते. फोटो काढते तसं तो त्याला दाखवते. इवान, छान काढतेस तू फोटो असं म्हणतो. तसं ती पुढे म्हणते, पोपट असतात ना. इवान ती काय बोलतोय अगदी लक्ष देऊन ऐकत होता. आयुष्यभर कमिटेड असतात म्हणजे लाईफटाईम त्यांचं एक जोडीदार असतो. तिचा इशारा कुणीकडे आहे कळून इवान काही विचार करून म्हणतो, छे, तुला कोणी सांगितलं? आता तो पोपट उडून दुसऱ्या पोपटापाशी जाऊन बसला तरी आपल्याला काय कळणार आहे तो दुसऱ्या पोपटासोबत बसला म्हणून. प्रिशा त्याला रागानी बघते. तो तिच्या खांद्यावर बोटाने टॅप करतो. जमेल तितक्या निरागसपणे विचारतो, सांग ना, कसं कळणार? हो, तुम्हाला नाहीच कळणार. तुम्हाला तर फ्लर्ट करण्यात आनंद मिळतो, मग कसं कळणार? का मला का नाही कळणार? म्हणजे तुला वाटतं का की मी ही त्या पोपटासारखा एकीलाच कमिटेड असावं? इवाननीही आता सरळ विषयाला हात घातला. त्याच्या डोळ्यात त्याचे प्रश्न दिसत होते. ती त्या प्रश्नात स्वतःला हरवून देऊ इच्छित होती. दोघांना असं एकत्र बघून सर्व प्रकृती बहरली होती, टवटवीत खुश होती. त्यांच्या प्रेमची साक्षी. नक्की आज प्रिशा आपलं प्रेम व्यक्त करते का इवान हे बघायला आतुर. कोणालाच तो क्षण मिस नव्हता करायचा. तिचं उत्तर ऐकण्यासाठी इवानही आतुर होता, पण प्रिशा तर त्याच्यात हरवली होती. तिने काही प्रश्न विचारला, तिला काही उत्तर द्यायचे आहे हे तिला कुठे लक्षात होते. कितीतरी वेळ दोघे एकमेकात तसेच हरवलेले होते. तिकडे छबी अहेलीला गड दाखवत दुसऱ्या पॉइंटला घेऊन गेली होती. सूर्योदय बघत अहेलीनी ही सुंदर फोटो घेतले होते. तिने केट सोबत ही काही फोटो घेतले. दोघी निसर्ग एन्जॉय करत होत्या. त्या गडावरून एका पॉइंटवरून एक तळही दिसत होते. आता सूर्याची किरण त्या पाण्यावर पसरली होती, पाण्याला सोनेरी रंग प्रदान करत. अचानक पक्षी खूप किलकिलाट करू लागले. छबीला सावध करत होते. छबी त्यांचा इशारा तर समजली, पण सावध कशापासून करू इच्छित होते हे सर्व पक्षी तिला. ती शंकेने आजूबाजूला बघू लागली. काही दिसत नव्हते. ती अहेलीला शांत करते. तिला इशाऱ्यांनीच ती पक्षी किती किलकिलाट करतायत अचानक ते दाखवते. अहेलीच्या ही ते लक्षात आलं. एखादा वाघ तर नाही आजूबाजूला? अहेली तिच्या कानात कुजबुजली, शी यार, आपण दादाला सोडायला नव्हतं पाहिजे.
आता काय कराच? श श श. किती बोलतेस तू, मला लक्ष देऊ दे, कोण आहे बघू दे. छबी लक्ष देऊन सर्वत्र बघत असताना अहेली जोयात किंचाळली. ई आई ई. झुडपाच्या मागून आपल्या शिकारवर डोळे टाकून होतं, काय झालं? ओरडू नको बोलले तर. छबी तिला शांत करते. अहेली त्या दिशेने बोट दाखवते, तो बघ किती विचित्र प्राणी आहे. छबी त्या दिशेने बघते. एक शामृगाचे पीस अंगावर पांघरलेला, डोळ्यात राग भरलेला माणूस होता तो. प्राणी नाही, माणूस आहे तो. माणूस? अहेली परत नीट बघते. त्याच्या हातातला भाला बघितलंस? आपण मेलो आता. छबीनी पण ते बघितले होते. काही क्षणातच त्यांच्या लक्षात आलं, एक नाही. ते बघ. छबी तिला दुसरीकडे दाखवते, आपल्याला घेरले आहे त्यांनी. भागो. अहेली ओरडली आणि दोघी धूम ठोकतात. दादा, दादा, प्रभू वाचवा. दोघींच्या किंचाळण्याने प्रिशा दचकते आणि ती कट्यावरून पडणार होती. इवान तिचा हात धरून तिला ओढून घेतो. खाली बघतो तर झाडांनी लगेच तिला वाचवण्यासाठी आपल्या फांद्यांचा जाळ टाकलं होतं. इवान हसून झाडांना बघतो, युतो झाडांना बघतो आणि मग किंचाळण्याच्या दिशेने बघतो. दादा, प्रभू. इवान दोघींना काय झालं असं बघतो. वाचावं दादा, ते लोक आम्हाला मारतील. कोण? इवान त्यांच्या मागे कोण आहे म्हणून बघतो. काही अंतरावरून त्याला खूप सारे लोक भाले, तीर कमान घेऊन पळत त्यांच्या दिशेने येताना दिसतात. काय केलं तुम्ही? कुठे गेला होता? का खवळले आहेत ते एवढे? इवान दोघींना आपल्या मागे लपवण्याचा प्रयत्न करतो, पण जशी ती लोक जवळ येतात तो बघतो, अरे हे केवढी लोक आहेत. आम्ही काहीच नाही केलं दादा, प्रॉमिस. सर्व परिस्थिती बघत इवान सर्वांना म्हणतो, धावा, पळा, बेस कॅम्पकडे, फास्ट. तशी सर्व पळायला लागतात. जंगल होतं ते दाट. इवान छबीला बघतो, स्प्लिट, तो तिला इशाऱ्याने सांगतो. ती ओके असं बघते. बेस कॅम्पला पोहोचू, कार पाशी भेटू. चौघे 2 ते 2च्या ग्रुपमध्ये पळू लागले. अहेली तिच्या सोबत रहा, इवान मागे बघत ओरडला. ही कोण लोक आहेत आणि आपल्या मागे का लागली आहेत? प्रिशा पळत पळत विचारते. बराच वेळ पळून कुठेच पोहोचत नव्हते. मलाही नाही माहीत. इवान आपल्या मोबाईलमध्ये मॅप लावायचा प्रयत्न करतो. काय झालं? ते 2 सेकंद थांबतात. इवान फोनमध्ये बघत म्हणतो, आपण रास्ता चुकलोय बहुतेक. तेच बघत आहे.
Please don't tell me आपण हरावलोय ह्या जंगलमध्ये. प्रिशा अविश्वासानं श्वास घेत त्याला बघत होती. मलाही नाही कळत आहे. एक मिनिट, तो फोनमध्ये परत बघतो, तिकडून असं जावं लागेल आपल्याला बेस कॅम्पला पोचायला. इवान आपल्या फोनमध्ये बघून रास्ता कुठून काढायचा बघतच होता की त्याला प्रिशाची किंचाळी ऐकू आली. इवान. तो वर बघतो, प्रिशाला त्या लोकांनी पकडले होते. प्रिशा इवान त्यांच्या मागे जाऊ लागतो तसं मागून इतर लोक येऊन त्याला धरतात. कोण आहात तुम्ही? काय हवंय? कोणी काहीच उत्तर देत नाही त्याला. आपले भाले त्याच्या पाठीला लावून ते टोचत त्याला चालायचा इशारा करतात. प्रिशा, तू काही काळजी करू नकोस. हे मला वाटतं आदिवासी लोक आहेत. आपण काही त्यांना हार्म करणार नाही आहोत, तेही नाही करणार. Be cool. Cool. तुमचं डोकं सटकलं आहे. प्रिशा त्या माणसाच्या तावडीतून आपला हात सोडवण्याच्या प्रयत्नात ओरडली. This is once in life experience. Enjoy. Enjoy. Me Holi enjoy करायला आली होती. इवानला तिच्या वाक्यांनी आठवले त्याचा पूर्ण परिवार तिथे येणार होता. बेस कॅम्पलाच राहायला सांगायला हवे त्यांना. अहेली आणि केट बेस कॅम्पला पोचले तर ठीक आहे, बाकी घरच्यांना घेऊन जातील परत, प्रिशा म्हणते. हा ही लोक आपल्या मागे आली आहेत ना, त्या पोचल्या असतील. आपल्यास्तही मदत घेऊन येतीलच त्या. तू नको काळजी करू. प्रिशा इवान म्हणतोय ते बरोबर असो असा विचार करत असताना ती समोर बघते. त्यांच्या अड्ड्यावर पोचले होते ते. आत जातात थोडं तसं समोर त्यांना अहेली आणि केट बांधून ठेवलेल्या दिसल्या. त्यांच्या जवळच ह्या दोघांनीही फेकतात आणि बांधून ठेवतात. छबीला तिथे बघून इवान चकित झाला आणि इवान त्यांना नक्की वाचवेल ह्या आशेत त्या दोघी असताना इवानला तिथे बघून त्यांची शेवटची आशा ही मावळली. दादा, तुला कसं काय पकडलं ह्यांनी? अरे, आम्ही रास्ता हरवलो होतो. मी फोनमध्ये रास्ता बघत होतो आणि ह्यांनी पकडलं. दादा, आता मला भीती वाटत आहे. हे आपल्याला मारून खाऊन टाकतील का? छे छे, वेडी आहेस का? असं काही नाही करणार ते. आपण बोलू त्यांच्याशी. मी काही करतो. इवान त्यांच्याशी बोलायला उठायचा प्रयत्न करतो ते छबी त्याला अडवते, मान हलवून नाही म्हणते. अहेली बोलत आहे ते खरं आहे. ही लोक आपल्याला इथे बली द्यायला घेऊन आली आहे.
काय? इवानला छबीच्या एका शब्दावर विश्वास बसत नव्हता. आज सूर्य एक तास उशिरा उगवला आहे. त्यांचं असं मानणं आहे की त्यांचा देव त्यांच्यावर रुष्ट आहे म्हणून त्यांनी सूर्य उगवू नाही दिला. व्हॉट? इवाननी आपले केस उपटावे का आता असे वाटले त्याला. अरे सूर्यदेव, मी सांगितलं म्हणून उशिरा. त्याचं वाक्य पूर्ण होण्याआधीच छबी म्हणते, तुम्ही का सांगितलं प्रभू सूर्यदेवाला उशिरा उगवायला? ते इवान छोटासा चेहरा करून बघतो, मला प्रिशा सोबत जास्ती वेळ घालवायला मिळावा म्हणून. तो छबीला सॉरी असं बघतो. पण प्रभू, आता ही लोक त्यामुळे आपली बली देणार आहे. प्रिशांनी केटच वाक्य ऐकलं. काय बली? आपली? आज काय अमावस्या आहे? इवान काहीही बोलतेही असं बघतो. Are you mad? Holi आहे उद्या, पौर्णिमा आहे उद्या. इवान चिडतो आणि ती जाणीव होताच तो एक आवंढा गिळतो. पौर्णिमेला बळी नाही ना देत. छबीच्या डोळ्यात त्याला त्याच्याच मनातली भीती दिसली. प्रभू, काही बळी अमावस्याला देतात, काही पौर्णिमेला. छबीच वाक्य ऐकून प्रिशा सोबत अहेलीही घाबरली. काय म्हणजे हे खरंच आपली बळी देणार? हो, आज रात्री 12ला पौर्णिमा लागेल. मग? छबी उदास होऊन बघत होती. प्रिशानी इवानचा बाजू घट्ट धरला. Ivan, do something. इवानला काय करायचं हेही कळत नव्हते. तो छबीला बघतो, तीही त्याला ब्लंक बघत होती. अहेली समोर बघते, त्या दिशेने नजरेने दाखवत म्हणते, म्हणजे ते तिथे आपल्याला मान ठेवून बसायला सांगणार आणि मग खल्लास. इवान तिला नाही नाही असं काही नाही होणार असं बघतो. तितक्यात त्यांच्यातली अजून काही लोक आली. अजून काही लोकांना धरून घेऊन येतात आणि त्यांना पण ह्यांच्या सोबत फेकून ते सर्व आपल्या मीटिंगला गेले. सर्वच घाबरले होते. तुम्ही इथे कसे काय? इवान त्यांच्यातल्या एकाला बघतो. आम्ही तर सूर्योदय बघायला आलो होतो. इवान अहेलीला जरा रागानेच बघतो. आपण सूर्योदय बघायला आलो नसतो तर अहेली आत्ता सुखी बिछान्यात झोपलो असतो. अहेली रडकुंडीला येऊन छोटासा चेहरा करते. छबी ते बघून इवानला रागाने बघते आणि मनातच बोलते, स्वतःची चूक तिच्यावर का ढकलताय प्रभू? इवान ही मनात तिला विचारतो, म्हणायचं काय आहे तुला? तिलाच सूर्योदय बघायचा होता.
हो ठीक आहे, पण तुम्ही सूर्यदेवाला उशीर करायला लावला ते विसरलात का? छबी त्याच्या डोळ्यात रोखून बघते. इवानला जाणीव होते आपल्या चुकीची. तो अहेलीला सॉरी यार, मी हायपर झालो म्हणतो. आपण इथून सुखरूप निघू, डोंट वरी. आम्हाला पण सुखरूप न्यायला ना. त्या दुसऱ्या ग्रुपमधला माणूस त्याला म्हणतो. इवान त्याला मान ना मान में तेरा मेहमान असं बघतो, पण मग त्यांची ही परिस्थिती काही वेगळी नव्हती, तेही त्याच्यामुळेच अडकले होते. हम्म, गंभीर विचार करत तो त्याला ही हिंमत देतो.